2024च्या खरीप हंगामातील नुकसान भरपाई पीक विमा संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. अनेक महिन्यापासून पीक विमा वितरणाच्या प्रक्रियेमध्ये विलंब होत असताना आता अखेर राज्यातील विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आपण पीक विमा संदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत अधिसूचना काढून अथवा वैयक्तिक क्लेम करून विमा दाखल केला होता. मात्र विमा कंपन्यांनी राज्य व केंद्र सरकारचा हिस्सा प्राप्त न झाल्याचं कारण देत वाटप लांबवत ठेवलं होतं. ही बाब दिवसेंदिवस गंभीर होत चालल्यानं कृषी मंत्री कोकाटे साहेब यांनी 30 मार्च 2025 पर्यंत पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाईल असं जाहीर केलं होतं. त्यानुसार यवतमाळ जिल्ह्यात तूर, सोयाबीन आणि कापूस पिकांसाठी विमा रक्कम वितरित केली जाते. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर 1000 रुपयेपासून 10,000 रुपयांपर्यंत रक्कम जमा झाल्याचं समजतंय. परभणी आणि लातूर जिल्ह्यांमध्येही वितरण सुरू झाले असून पूर्वी 0 टक्केवारी दर्शवणारे स्टेटस आता अपडेट होत आहेत. विशेषतः परभणी जिल्ह्यात अधिसूचना काढूनही 25% पीक विमा वितरित करण्यात आलेला नव्हता, परंतु आता वितरण प्रक्रिया सुरू झाली आहे. लातूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वैयक्तिक क्लेम दाखल करण्यात आले होते, त्याचं वाटपही सुरू झालंय. राज्य व केंद्र सरकारकडून मिळालेल्या 2200 कोटी रुपयांच्या निधीतून 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विमा रक्कम दिली जाणार आहे. हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, नागपूर, वाशिम, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आदी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं क्लेम मंजूर करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईलवर पीक विमा स्टेटस नियमितपणे तपासावे व खात्यात रक्कम जमा झाली आहे की नाही याची खात्री करावी. उर्वरित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच वाटप सुरू होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान पीक विम्याचे पुढील अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.